हाय गाईज, हे बघा आज काय आणले, काळे मासे, ह्याला म्हणतात कटला. हे बघा कटला मासा जिवंत आहेत. हे बघा हा आहे कटला मासा. हे बघा हे मी विकत आणले तर पकडायला नाही गेलेली. हे बघा हा आहे कटला मासा. आज कटला माशाची मेजवानी. हे बघा आणि हे फ्राय पण करणार आणि आंबट पण करणार. आणि हे आणल्यात चिवण्या. हे बघा या फ्राय करायला चिवण्या. आणि हे आहे ओली करंदी, ही तेल कांद्यावर करणार. तर तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. हे बघा गाईज, हळद, मीठ, मसाला हे मी ह्याला पूर्ण सगळं लावून ठेवते आणि मग हे संध्याकाळी फ्राय करणार आहे. मस्त असं लावून मस्त असं कालवून ठेवायचं. पूर्ण जिवंत आहेत या चिवण्या, ताज्या. आणि या चिवण्या कशा ताज्याच चांगल्या खायला वाटतात. आता पाऊस आहे तोपर्यंत आपल्याला या खायला मिळतील. याला तर सगळा मीठ मसाला लावून मस्त फोडणीला आणि फ्राय करायचे. हे बघा गाईस, आता मी हे मासे साफ करते. बघा मासे कसे साफ करायचे तुम्हाला दाखवते. बघा ही पहिला अशी सर्व ना खवलं काढून घ्यायची अशी. अशी ना ही खवलं काढायची सगळी. हे अशी खवलं काढायची. जिवंत आहेत ना तर हातात ना सटकतात मासे ते.
चिकट असतात ना, खाडीत असतात ते, खाडीतले मासे आहेत, ते चिकट असतात ना, मग ते हातात ना सटकतात. हे बघा असं. आणि हे आहे ना असं डोकं, डोकं आपण हे आमटात टाकणार आहोत. ह्याच्यातली घाण असते ती काढायची. ही घाण सगळी. आणि या डोक्याचे असे मध्ये ना दोन भाग करायचे, कारण हे आपण आमटामध्ये घेणार आहोत. हे असे डोक्याचे दोन भाग केले, कारण हे आमटात घेणार आहे. घाण काढायची. तर बघा गाईज, असे मी सगळे हे मासे कापून घेते. आता तुम्हाला दोन मासे मी दाखवले कसे कापायचे ते. हे बघा गाईज, आता हे फ्राय करणार आहे मी. ते फ्राय कसे करायचे ते मी तुम्हाला फ्राय करायसाठी कसे कापायचे ते तुम्हाला मी दाखवते. बघा इथून असं ताजा आहे ना, ते निघायला मुश्किल. इथून आहे ना हे असं डोकं काढायचं पूर्ण. हे आहे ना इथून पूर्ण असं, इथून पूर्ण असं हे पूर्ण अख्खं डोकं नाही काढायचं आपल्याला, थोडंसंच भाग काढायचं. खायला बरं वाटते गाईज, पण हे साफ करायचं म्हटल्यावर हे बघा, हे असं मी असं हे असं डोकं काढलं, पूर्ण नाही डोकं काढलं. हे असं. आणि ही आपली अशी बघा, यातल्या आतमध्ये घाण असते ती काढायची.
यातली पूर्ण अशी घाण काढायची, पूर्ण याच्यात घाण असते ती काढायची. आणि हे बघा, आता मी ह्यातली घाण काढली. याच्यात घाण असते ती मी काढली. हे बघा, या असं असं हे ठेवायचं फ्रायसाठी. ताजा आहे ना मग हातात ना पडतंय. बघा, हे असं डोकं मी केलं, हे फ्रायसाठी ठेवायचं. मध्ये अशा चिरा पाडायच्या, हे बघा, या अशामध्ये चिरा पाडायच्या आणि हे शेपटा काढायचा. हे बघा, हे असा फ्रायसाठी हे दोन मी फ्राय करणार आहे. तर बघा गाईस, तुम्हाला समजलंच असेल हे काय गाईज. हे बघा, नेहमीप्रमाणे लसूण घेतलाय, सोललाय नाही, कोथमीर आहे आणि हे आम्ही मिरच्या टाकणार आहे. हे बघा, तुकडे करून, आणि एक टोमॅटो आणि त्याच्यामध्ये कोकम वापरणार आहे कालवणासाठी. तर लसूण मी हा ठेसून घेते पहिला, एकदम पिट्टा नाही करायचा गाईज, एकदम बारीक नाही ठेचायचा, असा थोडा हे बघा असा ठेवायचा अक्का. आणि या मिरच्या याचे तुकडे करते. तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर नका टाकू. आणि या तिखट मिरच्या नाहीत, पोपटी मिरच्या आहेत, या फिक्क्या आहेत. हे बघा, तर मला मिरच्या खूप आवडतात म्हणून मी ह्या मिरच्या टाकणार आहे. बघा अशा खूप साऱ्या, खूप साऱ्या नाही, 4 मिरच्या घेतल्यात आणि त्या मोठ्या आहेत म्हणून तुम्हाला जास्त वाटतात. हे बघा, एवढ्या मिरच्या मी टाकणार आहे कालवणामध्ये आणि खूप मस्त झणझणीत असं कालवण करणार आहे. तर गाईस, तुम्हाला कोणाला आवडत असेल, तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर तुम्ही नक्की माझ्याकडे येऊ शकता टेस्ट करायला कालवण. मस्त असं बारीक टोमॅटो घेते कापून. दे ते बाहेरच टाकी बी ती पिशवी घे. हे असं मस्त टोमॅटो मी घेते कापून. ही कोथमीर नंतर मी टाकीन वरती. तेल टाकायचं, हे जरा चव छान येते जास्त तेल टाकलं की. हे बघा, एवढं असं मी तेल टाकले.
पण याला वाटण वगैरे वापरायचं नाही, कारण का हे मासे पण ताजे आहेत आणि याला वाटण नाही वापरायचं, तर तेलावरच करायचं. तेलावर म्हणजे पाणी टाकीन मी, पण वाटण नाही टाकणार. तर गाईज, तुमच्याकडे सुद्धा अशी पद्धत आहे का मासे बनवायची? असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की हो आमची सुद्धा पद्धत, कारण ही आमच्या आगऱ्यांची पद्धत आहे, पण मच्छीला वाटण वापरत नाही. हे बघा लसूण शिजलाय, त्याच्यात मी हळद टाकते, तुमचा आगरी मसाला, टोमॅटो आणि या मिरच्या. बघा याचं तेलामध्ये मी एकजीव करून घेतलं आणि हे मासे. आणि हा कोकम. आणि पावसाळ्यात ना गाईज हे मासे जरूर खावा, कारण खूप टेस्टी लागतात. चिवण्या बोला, हे मासे म्हणा, खूप टेस्टी लागतात. पावसामध्ये आवर्जून खायचे, जसे रानभाज्या खाताना तसे सुद्धा मासे खायचे पावसाळ्यात. आणि हे बघा ह्याच्यात मी पाणी टाकलं. तर आहे की नाही साधी सोपी रेसिपी गाईज. हे बघा तुमच्यासाठी मी पावसात गेले का तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला बघू दे कसं कालवण वगैरे करतात आमच्या आगरी लोकांच्यात.
तर तुम्ही गाईज ना रेसिपी माझी बघता तर लाईक जरूर करा, सबस्क्राईब तर जरूर करालच गाईज. तुम्ही सबस्क्राईब कराल तर मला सुद्धा कसं प्रोत्साहन येईल, चला बाबा यूट्यूब फॅमिली मला सबस्क्राईब करते आहे, मी अजून रेसिपी रोज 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 दाखवू शकते. बघा आता मी हे मीठ टाकले, असं मीठ टाकलं. बघा आहे की नाही साधी सोपी रेसिपी. तर गाईज तुम्ही रेसिपी जरूर बघत राहा. आता हे छान असं शिजून द्यायचं. त्याच्यावर काय मी वरती पाणी वगैरे काय ठेवणार नाही, फक्त झाकण ठेवीन. हे बघा गाईज कालवण रेडी आहे. कटले मासे अशी मस्त कोथमीर टाकायची खूप सारी छान. बघा आहे की नाही कालवण रेडी. हे बघा गाईज, तर ही मी कर्दी करते. हे बघा, हे आम्ही आगरी लोक याला आंबाड म्हणतो आणि ओली कर्दी आहे. तर हे बघा कांदा आणि एक ही हिरवी मिरची घेतली. ही तेल कांद्यावर करायची, याला पाणी नाही जरा सुद्धा टाकायचं. आणि हे बघा ही आंबोशी टाकते मी, कारण ही मी घरीच कैऱ्या आणलेल्या आणि घरीच ही सुकवलेली, ही घरची आंबोशी, ही आंबोशी टाकली मी. हे मस्त मिक्स करायचं. आणि ही त्याच्यात मी आंबाट टाकते, म्हणजे ओली कर्दी. ह्याला पण वाटण वगैरे नाही गाईज, ही तेल कांद्यावर करायची असते. हे आपल्या तांदळाच्या भाकरीवर छान लागणार. याला आम्ही असं तेल कांद्यावर बोलतो, कारण पाणी नाही ना वापरत, तर मग तेल कांद्यावर अशी पद्धत आहे बोलायची हो आमच्या भाषेत, आमच्या आगरी लोकांमध्ये, आगरी कोली लोक आम्ही असं बोलतो. बघा असं छान अशी आता ह्याच्यावर मी हे मीठ टाकते. हे ना गाईज मीठ ना, हे जे मीठ आहे ना, हे लाल मीठ, ते ना मी पनवेलला चाललेलो तर तिकडे ते गाड्या लागलेल्या मोठ्या मोठ्या आणि अख्खे अख्खे मोठे मोठे लाल लाल असे दगड होते, लाल लाल. तर मग ते मी घरी आणून त्याला मस्त बारीक पिसले आणि ते मिक्सरला वाटले आणि त्याचा मीठ तयार केला, लाल मीठ याला म्हणतात लाल मीठ. आणि मग तोच यूज करते, तोच जेवणाला मी यूज करते. हे बघा अशी, आणि ह्याच्यावर ना मग झाकण द्यायचं. कुठे गेलं तो? ह्याच्यावर असं झाकण द्यायचं ना आणि गॅस कमी ठेवायचा आणि थोडं शिजून द्यायची. ह्याला पण शिजायला काही टाइम नाही लागत, 5 ते 7 मिनिटं लागतात शिजायला. मस्त ती वाफेवर शिजून द्यायची. हे बघा गाईज, आंबाट रेडी आहे. त्याच्यावर मस्त अशी कोथिंबीर टाकते. बघा तुमच्या तोंडाला पाणी सुटलं का? हे बघा किती छान दिसते बघा, कलर बघा गाईज, कलर किती छान येतो. असा मसाला छान, आमचा आगरी मसाला खूप छान असतो आणि मी हा घरी बनवलेला आहे, मी विकत आणतच नाही. तर बघा गाईज, आहे की नाही छान रेसिपी?